तर बघा मित्रांनो, आज आपण बघणार आहोत यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई पेपर दोन हजार चोवीस संपूर्ण संपूर्ण मराठी व्याकरण. ठीक आहे, थोडा पण वेळ न घालवता आपण आपला पहिला प्रश्न बघूया. बघा, आपला पहिला प्रश्न काय आहे मित्रांनो, मूळ मराठी वर्णमालेत एकूण वर्णांची संख्या किती होती? ठीक आहे, किती होती? तर सर्वांनाच माहीत असायला हवे, मूळ वर्णमालेत एकूण वर्णाची संख्या अठ्ठेचाळीस ही होती. ठीक आहे, भरपूर विद्यार्थी बावन्नला क्लिक करतात, बावन्न बावन्न आन्सर नाही आहे, योग्य आन्सर आहे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, मूळ वर्णाची संख्या अठ्ठेचाळीस होती. बघा पुढचा प्रश्न, सत्याहत्तर नंबरचा प्रश्न काय म्हणतो, म्हणीचा अर्थ ओळखा. काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही, दुभंगत नाही म्हणजेच काय मित्रांनो, पाण्यात जर आपण काठी मारली तर पाणी वेगळे होते का? नाही. तसंच आपल्या या प्रश्नाचा योग्य आन्सर आहे रक्ताचे नाते तूट म्हणता तुटत नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी याचा योग्य आन्सर असेल. ठीक आहे, काठी मारण्याने पाणी दुभंगत नाही, तसेच रक्ताचे नाते तूट म्हणल्याने तुटत नाही. बघा पुढचा प्रश्न, निंदा करणाऱ्या माणसांचा आपल्याला फार उपयोग होतो म्हणूनच म्हणतात की, ठीक आहे, आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे, म्हणूनच म्हणतात की नाक दाबले की तोंड उघडते नाही, पालत्या गडावर पाणी हे पण नसणार, निंदकाचे घर असावे शेजारी, हे आपलं प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तरचा योग्य आन्सर असेल. ठीक आहे, निंदा करणाऱ्या माणसाचा आपल्याला फार उपयोग होत नाही म्हणून म्हणतात की निंदकाचे घर असे निंदकाचे घर असावे शेजारी. ठीक आहे, डोळ्यात खुपणे म्हणजे काय? डोळ्यात खुपणे, संकट येणे हे नाही होणार, नुकसान होणे हे पण नाही होणार, राग येणे हे पण नाही होणार, सहन न होणे. डोळ्यात खुंपणे म्हणजे काय? सहन न होणे, हे आपलं योग्य आन्सर आहे. बघा पुढचा प्रश्न, उंबराचे फूल या वाक्याचा अर्थ काय आहे? ठीक आहे मित्रांनो, उंबराचे फूल या वाक्याचा अर्थ काय आहे? मित्रांनो, उंबराचे फूल नेहमी दिसते का? नाही, म्हणून याचा योग्य आन्सर असेल वारंवार न दिसणारा. ठीक आहे, एखाद्या वेळेस दिसणारा म्हणजे उंबराचे फूल. मती गुंग होणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. मती गुंग होणे याचा योग्य आन्सर असेल मित्रांनो आश्चर्य वाटणे, ऑप्शन क्रमांक ए.
प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, निरपेक्ष म्हणजे काय? निरपेक्ष, नि म्हणजे नाही, रपेक्ष म्हणजेच काय? आशा. ठीक आहे, शब्दातच आन्सर आहे, म्हणजे कशाचीही आशा नसणारा. ऑप्शन क्रमांक तीन. नि म्हणजे नाही, रपेक्ष म्हणजे आशा, कशाची आशा नसणारा म्हणजेच काय? निरपेक्ष. मागच्या काळामध्ये ओझरती नजर टाकणे. मागच्या काळात मागच्या काळामध्ये ओझरती नजर टाकणे या शब्दसमूहाकरिता खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. स्मरणीय नसणार, युगप्रवर्तक नसणार, चिरंजीव पण नाही. योग्य आन्सर असेल सिंहावलोकन, ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, दुःखाने सोडलेली लांब श्वास या शब्दसमूहाबद्दल एक शब्द म्हणजेच काय असेल? दीर्घश्वास नसणार, निश्वास नसणार, सुस्कारा. काय असेल? सुस्कारा, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, कोणत्या शब्दाचे रूप बरोबर लिहिले नाही? कोणत्या शब्दाचे रूप बरोबर लिहिले नाही? जाऊन, ठेवून. आपलं योग्य आन्सर असेल ठेवून. शहाऐंशीवा. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक शहाऐंशीवा, अयोग्य शब्द ओळखा. ठीक आहे, पोत्याची थप्पी ठीक आहे, नाण्याची चवड ठीक आहे, हरणाचा कप ठीक आहे, पण भाकरीची रास अयोग्य आहे. म्हणून आपला आन्सर काय असेल? ऑप्शन क्रमांक तीन, खालीवर झालेला आहे मित्रांनो आन्सर. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, किल्ल्याचा जुडगा तसा केळ्याचा काय असेल? लोंगर, केळ्याचा लोंगर. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रम प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, मृत्युंजय या कादंबरीचे या कादंबरीचे लेखक कोण? मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहे मित्रांनो शिवाजी सावंत. प्रत्येक वेळी विचारला जातो हा प्रश्न, I am P प्रश्न आहे. ठीक आहे, मराठी भाषा दिन कधी असतो? सर्वांनाच माहिती असायला हवं. मराठी भाषा दिन म्हणजेच काय? सत्तावीस फेब्रुवारी. सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिन. सर्वांनी ध्यान ठेवायचं काय आहे? सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे काय? मराठी भाषा दिन. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नव्वद, काय म्हणतो? आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात सुदामा नको भीम हवेत. अधोरेखित शब्दाची म्हणजे काय? भीम आणि सुदामा.
शब्दाचा प्रकार सांगा. ठीक आहे, विशेष नाम तर नसणार, भाववाचक नाम पण नाही आहे, समूहवाचक पण नाही आहे, म्हणजे सामान्य नाम. इथे कन्फ्यूज व्हायचं नाही हा, विशेष नाम आणि सामान्य नामाला. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, माझे गाव मला फार आवडते या वाक्यातील गाव या शब्दाचे लिंग ओळखा. ठीक आहे, याचा योग्य आन्सर असेल नपुसकलिंगी. गाव म्हणजेच काय? नपुसकलिंगी. प्रश्न क्रमांक ऑप्शन क्रमांक ए. तर बघा मित्र, प्रश्न क्रमांक ब्याण्णव, जो मुलगा अभ्यास करतो तो हुशार होतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. त्याचा योग्य आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, विशेषण. बघा पुढचा प्रश्न, पुढीलपैकी प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अवयव कोणते? भले हा प्रशंसादर्शक अवयव आहे, सर्वांना माहिती असायला हवं. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, अपूर्ण वर्तमान काळातील उदाहरण कोणते? बांगडत होती म्हणजे गोष्ट पूर्ण झालेली आहे हे पण नसणार. बांगडत असते हे पण नसणार. बांगडत आहे म्हणजे गोष्ट पूर्ण झाली का? नाही, चालू आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन. अपूर्ण वर्तमान काळाची गोष्ट कोणती आहे? बांगडत आहे. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, हिंगाचा खडा म्हणजे खालीलपैकी काय? ठीक आहे, हिंगाचा खडा म्हणजे काय? तल्लख माणूस. प्रश्न क्रमांक शहाण्णव काय म्हणतो? गाजरा पारखी गांजर पारखी या अलंकारिक शब्दासाठी दिलेला पर्यायापासून योग्य शब्द निवडा. गांजर विकणारा नाही, कसलीही पारख नसणारा. ठीक आहे, योग्य आन्सर काय असेल? कसलीही पारख नसणारा. बघा प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव काय म्हणतो? किळस, वीट, तिटकार या भावाचे वर्णन जिथे केले असते तेथे कोणता रस निर्माण होतो? तर याचा बीभत्स रस, ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव का तो समानार्थी शब्द लिहा. निर्झर, निर्झर या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते? ठीक आहे, निर्झर निर्झर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे झरा, ऑप्शन क्रमांक दोन. तसेच बघा सहारा, संहार काय आहे? संहार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? त्याचा योग्य आन्सर असेल विनाश. शेवटचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक शंभरावा आणि I am P प्रश्न आहे, नेहमी विचारला जाणारा प्रश्न आहे. ठीक आहे, सदाचार या शब्दाचा संधी वगैरे ओळखा. सत प्लस आचार म्हणजे सदाचार. आपला योग्य आन्सर असेल ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.